चंद्रपूर जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, चंद्रपूर हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. हा जिल्हा महाराष्ट्राच्या विदर्भ या विभागात येतो. चंद्रपूर या जिल्ह्याला पूर्वी चांदा या नावाने ओळखले जायचे. त्याचबरोबर या जिल्ह्याला काळ्या सोन्याची भूमी म्हणूनही ओळखतात. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बरीच नैसर्गिक आणि धार्मिक पर्यटन स्थळे आहेत, ज्यांना पाहण्यासाठी या जिल्ह्याला अनेक लोक आवर्जून भेट देत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून चंद्रपूर जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळांबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, घोडाझरी प्रकल्प. घोडाझरी प्रकल्प हे ठिकाण चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. घोडाझरी हा प्रकल्प जवळपास 7 तलाव एकत्र करून बनवलेला तलाव आहे. नैसर्गिक सौंदर्याने बहरलेला हा परिसर अगदी रमणीय आहे. घोडाझरी हा प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड या तालुक्याच्या ठिकाणी आहे. घोडाझरीच्या तिन्ही बाजूला नैसर्गिक टेकडे असल्याने एका बाजूला बांध घालून इंग्रजांनी या तलावाची निर्मिती केली होती. चंद्रपूरपासून घोडाझरी हा प्रकल्प साधारणतः 105 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 9, माणिकगड किल्ला. माणिकगड हा किल्ला चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. माणिकगड हा किल्ला चंद्रपूरमधील गडचांदूर या ठिकाणी स्थित आहे. चांदूर गावापासून 12 किलोमीटर एवढ्या अंतरावर हा किल्ला वनदुर्ग झाडीमध्ये वसलेला आहे. या किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 किलोमीटर डोंगरावर चढून जावे लागेल. त्याचबरोबर माणिकगड हा किल्ला पुरातत्व विभागाच्या स्वाधीन आहे. चंद्रपूरपासून माणिकगड हा किल्ला जवळपास 60 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. Number 8, seven sister hill. Seven sister hill हे ठिकाण चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. या सेवन सिस्टर डोंगरालाच पेरजागड या नावाने ओळखले जाते. हा पर्वत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घोडाझरी या अभयारण्यामध्ये आहे. हिरव्यागार निसर्गाने वेढलेला हा किल्ला ट्रॅकरच्या दृष्टीने महत्त्वाचा समजला जातो. या पर्वताचे मोठे संरचनात्मक दगड आपल्याला पाहायला मिळतात. हा डोंगर चढून वरती गेल्यावर आपल्याला निसर्गाने बहरलेले वातावरण पाहायला मिळेल. या डोंगरावर 7 बहिणी राहत होत्या असे सांगितले जाते. त्या 7 बहिणींच्या मूर्त्या आज देखील या डोंगरावर आहेत. Number 7, butterfly garden. Butterfly garden हे पर्यटन स्थळ चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. हे गार्डन चंद्रपूरमधील आगाझरी या ठिकाणी आहे. चंद्रपूरपासून जवळपास 13 किलोमीटर एवढ्या अंतरावर हे बटरफ्लाय गार्डन आहे. या बटरफ्लाय गार्डनमध्ये आपल्याला रंगबिरंगी फुलपाखरे पाहण्याचा आनंद घेता येईल. 10 फेब्रुवारी 2018 रोजी या बटरफ्लाय गार्डनची स्थापना करण्यात आली. बटरफ्लाय गार्डनला भेट देण्यासाठी आपल्याकडून 10 ते 30 रुपयापर्यंत फी आकारली जाईल. त्याचबरोबर या गार्डनमध्ये लहान मुलांसाठी खेळणी देखील उपलब्ध आहेत. नंबर 6, जैन मंदिर भद्रावती. भद्रावती जैन मंदिर हे चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. हे मंदिर चंद्रपूरमधील सर्वात आकर्षक मंदिरांपैकी एक आहे. असे म्हटले जाते की हे मंदिर 100 वर्षापेक्षा अधिक जुने मंदिर आहे. हे संपूर्ण मंदिर संगमरवरी दगडांनी बनवलेले आहे. त्याचबरोबर या मंदिरामध्ये 23वे तीर्थंकार स्तब्धदेव श्री केशरिया पार्श्वनाथ यांची 152 सेंटीमीटर उंचीची मूर्ती आहे.
चंद्रपूरपासून भद्रावती जैन मंदिर हे 26 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 5, बिजासन लेणी. बिजासन लेणी हे ठिकाण चंद्रपूरमधील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती या गावाच्या टेकड्यावर या लेण्या आहेत. असे म्हटले जाते की या बिजासन लेण्या 2000 वर्षापेक्षा अधिक जुन्या आहेत. या लेण्यांमध्ये 3 गुफा आहेत. या तिन्ही गुफांमध्ये भगवान बुद्धाची मूर्ती आहे. त्याचबरोबर या लेणीमध्ये आपल्याला वेगवेगळे शिल्प देखील पाहायला मिळतील. विजासन ह्या लेण्या चंद्रपूरपासून 28 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहेत. नंबर 4, मुक्ताई धबधबा. मुक्ताई धबधबा हे ठिकाण चंद्रपूरमधील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हा धबधबा चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यामध्ये डोमा या गावाजवळ आहे. मुक्ताई धबधबा हा साधारणतः 30 ते 40 मीटर एवढ्या उंचावरून खाली झेपावतो. निसर्गाच्या हिरव्या वनराईमध्ये असलेला हा धबधबा पाहण्यासाठी पावसाळ्यामध्ये बरेच पर्यटक आवर्जून या ठिकाणी येत असतात. संपूर्ण विदर्भातून या निसर्ग आणि धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक येत असतात. चंद्रपूरपासून मुक्ताई धबधबा हे ठिकाण साधारणतः 120 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. Number 3, APJ Abdul Kalam garden. Abdul Kalam garden हे चंद्रपूरमधील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. हे गार्डन चंद्रपूरमधील नवनिर्मित गार्डन आहे. या गार्डनमध्ये आपल्याला तलाव, व्ह्यू पॉइंट, जनावरांच्या मूर्त्या, लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड, बांबू गार्डन यांना पाहण्याचा आनंद घेता येईल. मित्रांनो, अब्दुल कलाम हे गार्डन हे मित्रांसोबत आणि कुटुंबासमवेत वेळ घालवण्यासाठी एक सुंदर ठिकाण आहे. या उद्यानाच्या आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला APJ Abdul Kalam यांचा भव्य पुतळा पाहायला मिळतो. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे आणि APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिनी म्हणजेच 15 ऑक्टोबर या दिवशी या गार्डनमध्ये मोफत प्रवेश दिला जातो. चंद्रपूरपासून हे गार्डन जवळपास 8 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 2, महाकाली मंदिर. श्री महाकाली देवीचे मंदिर हे चंद्रपूरमधील प्रमुख प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हे मंदिर चंद्रपूर शहरामध्ये आहे. महाकाली देवीचे मंदिर हे देवी काली माताला समर्पित आहे. या मंदिरामध्ये दररोज विशेषतः मंगळवारी भाविकांची जास्त गर्दी असते. दरवर्षी एप्रिल महिन्यात या देवीची यात्रा असते. महाकाली मंदिरामध्ये देवीच्या 2 मूर्त्या आहेत. त्याचबरोबर या मंदिराच्या भिंतीवर शिल्पकलेचे उत्कृष्ट नमुने आपल्याला पाहायला मिळतील. नंबर 1, ताडोबा राष्ट्रीय उद्यान. ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे ठिकाण चंद्रपूरमधील प्रमुख आकर्षक पर्यटन स्थळ आहे. ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि सर्वात मोठे उद्यान आहे. हे उद्यान जवळपास 1727 चौरस किलोमीटर एवढ्या परिसरामध्ये विस्तारलेले आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यानालाच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प या नावाने देखील ओळखले जाते. या अभयारण्यामध्ये आपल्याला वाघ, बिबट्या, सांबर, हरिण, जंगली मांजर, अस्वल असे अनेक वन्यजीव प्राणी पाहायला मिळतील. ताडोबा हे अभयारण्य चंद्रपूरपासून 35 किलोमीटर तर नागपूरपासून 150 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, ही होती चंद्रपूर जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. या 10 पर्यटन स्थळांव्यतिरिक्तही चंद्रपूर जिल्ह्यात बरीच पर्यटन स्थळे आहेत, ज्याचा उल्लेख आपण या व्हिडिओमध्ये केलेला नाही. तुम्ही चंद्रपूर जिल्ह्यातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.